बोलण्यासारखं बरंच आहे. ही सगळी माहितीच आहे. आता महत्वाचा प्रश्न असा आहे की या सगळ्या काळामध्ये एक आता हे जागतिक सत्य आहे की ही संसर्गाची साखळी तोडण्यासाठी आता तरी प्रभावी हत्यार हे lockdown आहे. lockdown करायचं का? आमची नाही इच्छा. आम्हाला कोणाला काही गंमत नाही वाटत आहे की गोरगरिबांची रोजीरोटीची साधनं आहेत त्याची चूल विझवणं हे कोणत्याही सरकारचं कर्तव्य असू शकत नाही. ह्या सरकारचं सुद्धा नक्कीच नाहीये. उलट गोरगरिबाची चूल जी कधी पेटली नसेल ती देणं हे काम आहे. चूल का बोललो? कारण पुन्हा गॅस महागलेला आहे आणि पुन्हा आपण चुलीकडे आलेलो आहोत. योजनेचा धूर निघतोय, गॅस वाढत चाललेला आहे. म्हणजे पेट्रोलची सेंचुरी आणि गॅसची हजारी हे आत्मनिर्भर, गरीबाला सुद्धा तेवढी ताकद आली पाहिजे. तर lockdown करायचा का? व्यापाऱ्यांची चिंता जरूर करा, शेटजींची म्हणजे व्यापाऱ्यांची चिंता जरूर करा, आम्हालाही आहे. नाही हसणार का काय त्याच्यात? जे आहे ते आहे, पर्याय शब्द व्यापाऱ्याला शेटजी आहे. तर शेटजी आणि आम्हालाही, कारण ते जर नसतील तर आर्थिक अर्थचक्र नाही चालणार. अर्थचक्र चालवायचं असेल तर व्यापारी पाहिजेत, कामगार पाहिजे, शेतकरी पाहिजेत, सगळे पाहिजेत, तर आणि तरच हे चालू शकतं. पण lockdown करण्यापेक्षा तोही आमचा प्रयत्न आहे. आरोग्य सुविधा का नाही वाढवत? आपण आरोग्य सुविधा वाढवतो, परंतु युकेमध्ये अजूनही lockdown असेल, जर्मनीमध्ये केला, इस्रायलमध्ये केला, इटलीमध्ये केला, ऑस्ट्रेलियात करतात, काय त्यांची आरोग्य व्यवस्था ही आपल्या अमरावतीपेक्षा कमी आहे? अमरावतीपेक्षा ब्रिटनची आरोग्य व्यवस्था कमी आहे का की म्हणून त्यांनी तिकडे lockdown केला, म्हणून जर्मनीने केला, म्हणून आणखीन कोणी केला, का अमेरिकेने केला? अमेरिकेची तर हालत lockdown नाही केला, नशीब त्या अबकी बार मोदी ट्रम्प सरकार कोणी ऐकलं नाही, नाही तर आणखीन वाट लागली असती. तर हे करोनाचं सगळं हे संकट, त्याचा मुकाबला आपण करतो आहे. आणि मी जबाबदार ही जी काय एक ती मोहीम आहे ती मी जबाबदार विशेषतः सगळं हे उघडा ते उघडा ते उघडा ते उघडा असं जे म्हणतात ना त्यांच्यासाठी आहे.